हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मॉर्निंगचे 5:30 वाजलेले आहेत आणि मी आज बनवत आहे मेथीची भाजी. त्यासाठी इकडे चणाडाळ मी शिजवून घेतलेली आहे. म्हणजे कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत आणि थोडीफार माझी कामं राहिलेली होती पारशी. आणखीनही अंगणाची साफसफाई राहिलेली आहे, म्हणजे बाहेर दिसत नव्हतं. विचार केला की तोपर्यंत काहीतरी अर्धवट स्वयंपाक करून ठेवायचा, म्हणजे भाजी आणि भात, आणि जे बाकीचं आहे ते नंतर होत राहील. तर दिनेश कॉलेजला लवकर जाणार आहे म्हणून मी थोडंसं लवकर इकडे भाजी करत आहे आणि भात कुकरला लावणार आहे, म्हणजे हे दोन्ही होत राहतील. मग त्यानंतर मी बाहेर अंगणाची साफसफाई वगैरे करून घेते, कारण आता या वेळेत बाहेरही दिसत नाही आणि किचनमध्ये थोडीफार कामं आहेत. आणि मी आज थोडंसं लवकरच उठलेली आहे, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि इकडं स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे रात्रीच मी मेथीची भाजी, कोथिंबीर सगळं निवडून ठेवलेलं होतं आणि थोडाफार कांद्यामधला पाचोळा काढलेला होता. म्हणजे आपली किचनची कामं कशी असतात ना, करत जा करत जा निघतच जातात, एकदम छोटे छोटे असतात आणि हे सगळं वेळेत वेळेत करणं गरजेचं आहे. कारण मॉर्निंगला सगळे एकच बार खूप गोंधळ होतो कामाचा. एकही काम आपल्याला असं होतं की ते करावं का हे करावं, नुसती धावपळ आपली होते. त्यामुळे थोडीफार कामं काल आवरून ठेवली, म्हणजे रात्री आवरून ठेवली तर मॉर्निंगला थोडंसं आपल्याला सोपं पडतं. तर इकडे डाळ पण शिजलेली आहे, म्हणजे हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि डाळ घाटून घेतलेली आहे. मेथीची भाजी बारीक चिरून घेतली, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि 2-3 टोमॅटोही मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि इकडे थोडंसं मी गरम पाणी करत ठेवलेलं आहे, म्हणजे डाळीमध्ये टाकण्यासाठी, कारण यामध्ये ना अजिबातच पाणी राहिलेलं नाही. तर थोडंसं गरम पाणी, म्हणजे गार पाणी टाकण्याऐवजी गरम पाणी टाकायचं, म्हणजे भाजीला चव छान येते, गार पाण्यानं चव जाते. तर इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवरती, यामध्ये घेतलेलं आहे 2 चमचे तेल. आणि इथं जे रॅक मी ठेवलेलं आहे ना, खरंच बघा खूप सोपं पडत आहे मला काही घ्यायला. म्हणजे काही वस्तू मी तिथं ठेवत आहे ना, म्हणजे काही भाजीचं आहे, काहीही बघा खूप साऱ्या वस्तू त्या स्टँडमध्ये बसत आहेत, कारण आपली किचन छोटी आहे ना, त्यामुळे हे बरं पडत आहे की काहीतरी स्टँड, एक वेगळं रॅक वगैरे आपण ठेवलेलं आहे, त्यामध्ये खूप साऱ्या वस्तू बसत आहे. जे हे डबे डुबे आहेत ते सगळे तिथं व्यवस्थित बसलेले आहेत. तिकडे मी भाजी कशा पद्धतीनं करत आहे, कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरे घेतलेलं आहे, ते छान तडतडलं की यामध्ये मी लसूण टाकलेला आहे. परतून घेतलं, लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये मी मेथीची भाजी टाकलेली आहे. मेथीची भाजी ना थोडीशी करवट होती, कारण थोडीशी निब्बर झाली होती त्याची पानं, त्यामुळे. तर जेव्हा अशी भाजी असते ना त्यावेळी थोडं जास्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे अगोदर भाजी खूप सारी दिसत होती, जसं मी परतत गेले एकदम थोडीशी झालेली आहे. तर भाजी व्यवस्थित सॉफ्ट झाल्यानंतर म्हणजे छान तीही झालेली आहे. नंतर मी यामध्ये टमॅटो टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. म्हणजे टमॅटो टाकलं तर <laughs> सॉरी, ते मीठ टाकलं तर टमॅटो खूप लवकर नरम होतो, म्हणजे विरघळला जातो. जोपर्यंत की भाजी बनत आहे, म्हणजे कमी गॅस करून ठेवलेला आहे आणि आलेली आता मी बाहेर. आता छान उजेड झालेला आहे, तर दार गेट सगळं काढलेलं आहे आणि यांचं आवरून दिलं अगोदर, म्हणजे चहा पाणी यांचं झालेलं, हे गेले गॅरेजला आणि मी लागलेले आहे अंगणाच्या साफसफाईला. तर अगोदर तर फोर्समध्ये झाडू मारून घेतलेली आहे, मी मॉर्निंगला पण घेतलेली होती, पण तेव्हा तितकं दिसत नव्हतं व्यवस्थित, फक्त लाईटच्या उजेडाला ही कामं झालेली होती. आता छान उजेड झालेला आहे, तर झालेला आहे. आणखीन एक वेळा मी पोर्स झाडून घेतलेला आहे आणि अंगणही मी झाडून घेत आहे. म्हणजे तिकडचं जे गेट आहे ना, तिकडच्या दाराचं, म्हणजे दोन दारं आहेत आपल्या घरला, तर तिकडच्या दाराच्या गेटपासून मी झाडून घेत येते, कारण कवर खूप सारे पडतात आणि परत आपल्या दारासमोर येतात. मी सगळे कवर जमा करते आणि सगळे पेटवून देते, कारण ते हव्यानं उडून परत इथंच येतात. मग मॉर्निंगला थोडासा वेळ मला जास्त लागतो ही सगळी कामं आवरण्यासाठी. काही हरकत नाही, मॉर्निंगला ही कामं करणं गरजेचं आहे, कारण स्वच्छता ही बघा <laughs> स्वच्छता केलीच पाहिजे, कारण कवर हे ते खूप सारे इकडं तिकडं पडलं तरी पण मी सगळं जमा करून पेटवून देते, कारण ते समोर इथंच येणार आहे, आणखीन परत झाडू मारावी लागते आपल्याला. तर झालेलं आहे सगळं झाडू सगळं जमा केलेलं आहे, झाडू वगैरे आतमध्ये नेऊन ठेवते आणि लगेच बोरवेल चालू करूनच मी बाहेर आलेले आहे. म्हणजे सगळ्या झाडांना पाणी देते आणि पोळशी धुवून घेते. आणि इकडे एक प्रॉब्लेम झालेला आहे, पाईप जे आहे ना ते सतत निघत असतं, म्हणजे थोडासाही पाण्याचा प्रेशर जास्त झाला की मग ते पाईप जे आहे ना उपसून निघत आहे, व्यवस्थित बसत नाही. तर त्याला <laughs> दुपारच्या वेळेमध्ये थोडंसं गरम करून आपण व्यवस्थित बसवलं ना तर ते निघणार नाही, कारण मॉर्निंगला थोडीशी पंचायत होतच आहे. जसं मी पाणी ते पाईप घेऊन खाली जाते ना, मग इथून पाईप ते निघून जातं आणि पाणी इथंच ते जे आहे सगळं जातं, खाली येत नाही, असं होत आहे. तर इकडं पोर्समध्ये पाणी टाकलं, सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे. जी जमिनीत झाडं लावलेली आहेत ना समोर, त्या झाडांना पण पाणी देत आहे. म्हणजे आजकाल आता पाऊस वगैरे नाही आहे, वातावरण थोडंसं असं झालेलं आहे, म्हणजे थंडी खूप आहे, तरी पण बघा सगळ्या झाडांना आता पाण्याची खूप गरज आहे. तर थोडंफार पाणी दिलं, कारण यावेळेस ना घाई गडबड खूप असते. तर दुपारच्या वेळेस बोरवेल चालू केलं आणि पाईप लावून ठेवलं तर ते व्यवस्थित पाणी पिले जातात. म्हणजे थोडंसं प्रेशर कमी करून आपल्याला द्यायचं आहे, एकदम जास्त प्रेशर दिलं तरी पण ते व्यवस्थित पाणी जमिनीत जात नाही, सगळं बाहेरच जातं. तर बघूया आता थोडंफार दिलेलं आहे, म्हणजे थोडासा वल्लावा केलेला आहे. आणि अगोदर मी पोर्समध्ये पूर्ण पाणी ओढून घेतलेलं आहे, म्हणजे खूप घसरंडा होतो इथं. तर झालेलं आहे पोर्सची साफसफाई, अंगणाची साफसफाई झालेली आहे. दिनेशला म्हणलं की रांगोळीचा डब्बा दे, आणि एक ताई म्हणत होत्या की ताई दिनेशला बघून खूप छान वाटलं. तर हो, दिनेश गेल्यापासून खूप सुनसुन वाटत होतं, असं वाटत होतं की घरात कोणीच नाही, फक्त एकटी एकटी फिरत आहे मी. पण दिनेश आल्यापासून थोडंसं ठीक वाटत आहे, म्हणजे घर भरून वाटतं. लहान मुलं असो किंवा मोठे असो, मुलाबाळांनाच घर भरून वाटतं. तर इकडं झालेलं आहे सगळं. इकडं रांगोळी मी काढून घेतलेली आहे, जास्त मोठी नाही, छोटीशी कलरफुल रांगोळी मी काढलेली आहे. आणि गेट ही वडून घेते, म्हणजे ही बाहेरची कामं आवरलेला, मग किचनची कामं करायला पण फ्री, कारण किचनमध्ये आपली कामं दिवसभर चालतच असतात, पण ही वेळेत वेळेत करणं गरजेचं आहे. अंगणाची साफसफाई वगैरे जास्त लेट झाला तरी पण छान वाटत नाही. तर झालेलं आहे सगळं बाहेरचं काम. आता परत किचनमध्ये आली, थोडीशी धावपळीनं आली मी, कारण भरपूर वेळ मी बाहेरच लागलेली होती. आणि इकडं टोमॅटो मी ठेवलेला होता कमी गॅस करून, तर एक वेळा ते परतून घेतलेला आहे. आणि इकडं डाळ पण शिजलेली आहे अगोदर, त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे, कारण खूपच थिक वाटत होती. थोडीशी सैल भाजी मला बनवायची आहे, म्हणजे भात असो किंवा चपाती किंवा भाकर सगळ्यासोबतच होऊन जाईल. आणि इकडे हिरव्या मिरच्या मी भाजलेल्या होत्या, पेस्ट करून घेतलेल्या आहे, त्या वाटीत काढून घेतली कारण इतकी लागणार नव्हती. आणि डाळीमध्ये मी 2 चमचा हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे या भाजीमध्ये ना लाल मिरची टाकण्याऐवजी हिरवी मिरची टाकायची, याचाच फ्लेवर यामध्ये खूप छान येतो. आणि मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं. आणि इथं हे टोमॅटो पण बघू शकता विरघळला आहे, छान सॉफ्ट झालेला आहे. एक वेळा मी मिक्स करून घेतलं, म्हणजे छान परतून घेतलेलं आहे. नंतर ही जी डाळ आहे मिक्स केलेली ते टाकलेले आहे. मी इकडे चणा डाळ घेतलेली आहे, तुम्ही आवडीप्रमाणे डाळी बदलू शकता, जसं तुरीची डाळ, <laughs> मसुरीची डाळ, मुगाची डाळ, आवडीप्रमाणे डाळी इकडे घेऊ शकता.
पण ही भाजी ना चणा डाळीमध्ये खूप छान चविष्ट बनते. तर मिक्स करून घेतल्यानंतर मी थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे. तर भाजी बनलेली आहे. आता मगला फक्त भात बनवायचा आहे. आणि कालच मी डबे डुबे सगळे काढलेले आहेत, त्यामुळे सगळं व्यवस्थित दिसत आहे, छान वाटत आहे ना. किचनमध्ये जितकं आपण व्यवस्थित ठेवलं तितकं छान वाटतं, कारण घरामध्ये सगळ्यात महत्त्वाची किचन असते आणि किचनमध्ये जितकं आपण छान ठेवलं तितकं सुंदर ती वाटते आणि इथं काम करायला मन लागतं. जास्त पसारा आणि हे ते तिकडं इकडं वेडे वाकडे डबे पडलेले <laughs> थोडंसं असं वाटतं ना, म्हणजे काम करायला मन लागत नाही. तर इकडं भाजी तर बनलेली आहे. तांदूळ पण मी 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदळाच्या डबल पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि भात बनवत ठेवते. म्हणजे कुकरला 2 शिट्या झाल्या, भात बनवून तयार होतो. तर आता ही सगळी कामं आवरली आहेत, आता पुढच्या कामाला सुरुवात करूया. म्हणजे खूप सारी कामं आहेत, विचार करण्याची काही गरज नाही, करत जा, कामं होत जाणार आहेत. तर इकडं थोडासा पसारा पडलेला आहे, ते पण मी आवरलेला आहे. आणि भाजीला देत आहे आता मेन तडका. तर इकडं घेतलेला आहे मी तडका पॅन. तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल, मोहरी, जिरं, लाल सुक्या मिरच्या, हिंग हे सगळं आवडीप्रमाणे आपण टाकू शकता. पण मी इथं फक्त जिरं, मोहरी आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहे. म्हणजे भाजीमध्ये मी फक्त हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे आणि बिलकुल थोडीशी इथं तडक्यामध्ये मी लाल मिरची टाकणार आहे. कलर पण छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येतो भाजीला. तर इकडे एक मसाला डब्यातली वाटी रिकामी झालेली आहे, त्यामध्ये मी काय केलं, थोडीशी हळदी पावडर, थोडंसं धना पावडर आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची पण यामध्ये ॲड केलेली आहे म्हणून जास्त नाही घेतलेला आहे. आणि थोडीशी साखर, म्हणजे चुटकी जितकी येईल तितकी साखर टाकलेली आहे, भाजीला चव खूप छान येते यानं. तर इकडे तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलं आणि जे मसाले मी काढून ठेवलेले होते ते टाकलेले आहेत. परतून घ्यायचे आहे, मसाले जास्त करपवायचे नाहीत, पटकन काढून घेतलेला आहे, कारण हे तडका पॅन जाड असतं ना, पटकन ते मसाले जे आहेत ना भाजले गेलेले आहेत. आणि हे तडका जे आहे ना भाजीमध्ये मी ओतलेला आहे. तर बघू शकता भाजीला कलर पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येतो. एकदम धाबा स्टाईल भाजी बनून तयार झालेली आहे. कलर बघूनच तुम्ही अंदाज लावू शकता, दिसायला जितकी छान दिसत आहे ना, खायला तितकी टेस्टी बनलेली आहे. आणि तसं तर मेथीची भाजी खूप पौष्टिक असते. अशा पद्धतीने बनवा, लहान असो मोठे असो खूप आवडीनं जेवण करतील. तर दिनेश पण उठलेला आहे, म्हणजे आज थोडंसं लेट झालेलं आहे दिनेशला उठण्यासाठी, आत्ता उठलेला आहे. तर आंघोळ वगैरे करत आहे, तोपर्यंत इकडं सगळं <laughs> केलेलं आहे मी भाजी आणि भात. तर दिनेशला इकडे जेवायला वाढत आहे, तोपर्यंत दूध आणायला गेलेला आहे. म्हणजे आता एक वेळा कॉलेजला गेला की मग ते दूध तिथंच राहून जातं. पण इथं घाई गडबडीत मी थोडंसं लवकरच हे कुकरचं टोपण काढलेलं आहे. भात तितका व्यवस्थित शिजलेला नव्हता, म्हणजे घाई गडबडीत असं होतं ना, कमी वेळामध्ये आपण विचार करतो की जितकं वेळ द्यायचं आहे तितकं द्यायचंच असतं आपल्याला, पण आपल्याला वाटतं जास्त वेळ ठेवलं मी, लेट झालेला आहे, गडबडीने मी काढलं आणि ते शिजलेलं नव्हतं. मग आणि थोडंसं मी ठेवलं आणि एक शिटी देऊन घेतली. आता परफेक्ट भात बनलेला आहे. आता इथं भात आणि भाजी दिनेशला जेवायला वाढलेला आहे आणि यामध्ये तूप, म्हणजे गरमागरम भात, भाजी आणि तूप मस्त कॉम्बिनेशन आहे. म्हणजे <laughs> भाजी असो वरण असो कसंही असो, दिनेशला बिना तुपाचं जेवण होत नाही. तर इकडे दिनेश पण रेडी झालेला आहे, दूध पण घेऊन आलेला आहे आणि वेळ खूप कमी आहे, आज अगदी 5च मिनिट राहिलेले आहेत. म्हणजे थोडंसं लेट उठला ना, माझी कामं लवकर आवरलेली होती पण दिनेश उठायला थोडासा लेट केला. तर झालेलं आहे सगळं. आणि बघू शकता खिडकीमधनं यावेळी ऊन खूप छान येतं, मॉर्निंगला छान वाटते, वातावरण खूप छान होतं. तर थोडा वेळ वातावरणाचा एन्जॉय घेतला, सगळ्या खिडक्या मी उघडलेल्या आहेत आणि हॉलमधली खिडकी उघडत आहे. म्हणजे मॉर्निंगला थंडी खूप असते, त्यावेळी मी उघडत नाही, पण यावेळीमध्ये छान असं हवा पण छान येते आणि ऊन पण छान येतं, आतमध्ये छान वाटतं. तर इकडे ही खिडकी पण उघडलेली आहे आणि टीव्हीही मी लावलेली, म्हणजे TV on केली, म्हणजे सुनं सुनं वाटत नाही, थोडंसं <laughs> भरून वाटतं. TV लावलं तर असं वाटतं की कोणीतरी आहे घरामध्ये. आता इकडे टावेलं वगैरे बघू शकता. आंघोळ झाल्यानंतर सगळे टावेलं जिथल्या तिथं ठेवतात आणि त्या कसं ठेवतात, दिनेशच्या पप्पांची तर कशी सवय आहे, ते ओला सुवाळा असतो त्याला घडी करून ठेवतात, तसं आहे. त्याचे टावेलं शोधून शोधून मी बाहेर उन्हाला नेऊन टाकत आहे. म्हणजे असंच ठेवलं तर लक्ष जातं, त्याला घडी घालून ठेवलं तर लक्ष जात नाही तितकं. तरी पण सवय झालेली आहे, दररोज मला माहिती असतं की टावेले असे ठेवले जातात, म्हणून हवेला अगोदर मी टावेले टाकून येते. आणि जी पुढची कामं आहेत ते तर आता दिवसभर चालणारच आहे. आणि एक ताईची दररोज कमेंट येते, म्हणजे एका व्हिडिओला 2-3 त्या त्यांच्या कमेंट असतात आणि मला छान पण वाटतं, म्हणजे खूप छान आहे त्या ताई. आणि त्या म्हणत होत्या की ताई एक वेळा माझं नाव घे, पण तुम्ही तुमचं नाव काय ते मला सांगितलेलंच नाही आहे की तुमचं नाव काय आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमचं नाव काय आहे ते व्हिडिओमध्ये घेईन. तर आता ही कामं आवरलेली, आता थोडीशी साफसफाईची कामं करायला मी सुरुवात केलेली आहे. म्हणजे ह्या अलमारीमध्ये मी खूप सारे असे छोटे छोटे सगळे सामान ठेवलेले आहेत, म्हणजे मेकअपचे वगैरे. तर ते दररोज दररोज पुसणं होत नाही आहे, कारण याला थोडासा वेळ जास्त लागतो. सगळा पसारा उचलून उचलून मी ते साफसफाई करते. पूर्ण अलमारीतलं काढेन तर भरपूर वेळ जातो, पण वरची वरची साफसफाई दररोजच्या दररोज आपल्याला पूर्ण काढून करायची काही गरज नाही. अशा पद्धतीने त्या वस्तू मी तिथल्या तिथं सरकवते आणि पुसून घेते. तर झालेले हे अलमारी पुसून, म्हणजे यावरती धूळ जास्त नसते, कारण आतमध्ये एकदम तितकी धूळ येत नाही, पण पावडर वगैरे सांडताना तेच भरपूर सारं दिसत आहे तिथं. आणि संग संग मी खिडक्या पण पुसून घेत आहे. हे जी इकडची खिडकी आहे ना, खूप धूळ येत असते इकडं, कारण तिकडं पाठीमागं म्हणजे कसं आहे ना, आपलं घर कुठं आहे, खुल्या एरियामध्ये आहे, समोर कुठली घरं नाहीत काय नाही, एकदम कडेला साईडला घर आहे, त्यामुळे ना कुठं बघावं तिथं धूळ जमते आणि ते मी दिवसभर पुसतच असते. <laughs> तर इकडं ही खिडकी पण मी पुसून घेतलेली, बघू शकता तुम्ही, अंदाज लावू शकता इथं किती धूळ उडत आहे. म्हणजे ती जाळी जी आहे ना, त्या जाळीमध्ये तितकी धूळ बसलेली आहे. तर मी थोडंसं पुसून घेतलेलं आहे. आणि इकडं काही रिकामे डबे डुबे झालेले होते, तर तेही मी आता काढून ठेवलेलं आहे. म्हणजे काही रिकाम्या वस्तू त्याने ही अलमारी भरलेली असते, ते पण काढून ठेवलं. आणि इकडे घेतलेलं आहे मॉप, यामध्ये लिक्विड टाकलं, पाणी टाकलेलं आहे, म्हणजे फरशी पुसत आहे. मॉर्निंगलाही मी पुसलेलं नव्हतं आणि खूप धूळ वाटत आहे. म्हणजे अगोदर 1-2 दिवसाचा गॅप झाला तर तितकं काही वाटत नव्हतं, पण आता हिवाळा आणि उन्हाळा असं असतं ना, एकदम हवा खूप असते या दिवसामध्ये, त्यामुळे ना एकदम अशी धूळ उडून येते आणि खूप धूळ धूळ वाटत आहे. तर अगोदर तर मी इकडं हे पुसून घेतलेलं आहे. म्हणजे फर्निचरला पाणी लावू नको तुम्ही म्हणता, पण इथं जे आहे ना समोर तिथं खूप धूळ बसते, मग त्याला मी थोडंसं मॉपनंच पुसलेलं आहे. आणि टी टेबल पण पुसलेलं आहे, कारण हे लिक्विडचं पाणी आहे, यानं पुसलं तर व्यवस्थित क्लीन होतं. <laughs> पुसलेलं आहे. आणि आता अगोदर मी इकडं हॉलमध्येच पुसून घेत आहे आणि इकडं रूम वगैरे ते नंतर पुसणार आहे. अगोदर हॉलमध्ये सुरुवात केलेली, फॅन ऑन केलेले आहेत, म्हणजे पटकन पाणी हडकलं जातं. मॉपचं जे आहे ना ते बटन जे आहे ना ते खराब झालेलं आहे, त्यामुळे तितकं व्यवस्थित प्रेस केलं तरी पाणी जात नाही आहे पूर्ण, थोडंफार राहतं त्यामध्ये आणि त्यामुळे खूप पाणी पाणी वाटत आहे. म्हणून पटकन मी फॅन ऑन करते, म्हणजे पाणी लवकर हडकलं जातं. आणि जी बाकीची कामं आहेत ते तर आहेतच आहेत, पण अगोदर मी फरशी पुसून घेते, कारण नंतर नंतर मग ते पण नंतर होतच नाही. म्हणून मी काय केलं, अगोदर फरशी पुसायला तिकडं सुरुवात केलेली आहे. जी बाकीची कामं आहेत ते तर होणारच आहेत, दिवसभर चालतात. आणि काही कपडे वगैरेही ठेवायचे होते मला, ते पण ठेवायचे आहेत. म्हणजे स्टँडमधले कपडे थोडेसे विक्रमाळ झालेले आहेत. म्हणजे कसं आहे, तर दिनेश काढतो आणि जिथल्या तिथं ठेवतो, म्हणजे जसं काढतो ना सगळे खाली पडतात, मग ते काळ तो उचलतो आणि खुपसून ठेवतो, मग नंतर एकही कपडा भेटत नाही त्याला, तसं होतं. आणि त्याला मी सांगते असते, पण घाई गडबड खूप असते मुलांना, घाई गडबडीत अशी कामं करत असतात, मग दिवसभर मी ते आवरत असते. तर झालेलं इथं पुसून तिकडची रूम पण पुसलेली आहे आणि फॅन ऑन केले आहे. तितक्यात हे मी एक ऑनलाईन मागवलेलं होतं. हे एक म्हणजे काय आहे, याच्यामध्ये कस्टर्ड पावडर आहे. खीर वगैरे बनवली किंवा आपण काही वस्तू याच्या आपण बनवू शकतो. खीर बनते, परत आपण आईस्क्रीम बनवू शकतो. तर संपलेलं होतं कस्टर्ड पावडर, तर हे मी कस्टर्ड पावडर मागवलेलं आहे. आत्ता आलेलं आहे, तर तीच मी खोलून बघत आहे आणि विचार करत आहे की खीर बनवायची. तर बघूया, झालं तर बनवणार आहे, कारण विचार तर मी केला, पण तितक्यात दिनेशचे पप्पा आलेले होते टिफिन नेण्यासाठी आणि त्यांना टिफिन दिलं, मग नंतर खाणार कोण आहे. दिनेश कॉलेजला गेलेला होता, तर म्हणलं असू दे, म्हणलं आता नंतर करूया, म्हणजे संध्याकाळच्या वेळेत करूया. तर हे मी कस्टर्ड पावडर मागवलेलं आहे. तर बघत आहे कसं आहे, म्हणजे 100 ग्रॅमचं आहे हे. तर खोलून बघितलं, म्हणजे थोडंसं वेगळं मागवलं यावेळेस. अगोदरचं जे होतं ते वेगळं होतं, म्हणजे हे थोडंसं वेगळं आहे. म्हणजे अगोदरचं ऑरेंज कलरचं होतं, एकदम व्हाईट कलरचं दिसत आहे. तर बघूया त्याचा टेस्ट वगैरे कसा आहे. मी आणखीन बनवलेलं नाही आहे, तसंच फ्रीजमध्ये ठेवलं. आणि इकडं शेवया पण संपलेल्या होत्या, जे खाली डब्यात मी काढून घेतलेल्या होत्या, तर ते वरच्या डब्यातल्या शेवया काढल्या आणि एक पॉकेट मागवलेलं होतं, जे बारीक शेवया येतात ना ते आहेत ते शेवया, ते पॉकेट एक आहे, म्हणजे दोन आणलेले होते, एक संपलेलं एक राहिलेलं आहे. आणि हे जे शेवया आहेत ते घरी बनलेले आहेत, म्हणजे आपण गव्हाचं पीठ घेऊन जे बनवतो मशीनवर ते शेवया आहेत, ते पण थोड्याच राहिलेल्या आहेत. तर आता हे सगळ्याच मी डब्यामध्ये भरून ठेवत आहे. जेव्हा खीर बनवू किंवा सुशेलाही छान बनतो याचं, म्हणजे जे तिखटमध्ये जे बनवतो ना आपण ते पण छान बनतो, पण मी जास्त प्रमाणात खीरच बनवते, कारण सगळ्यांना खीरच आवडते. आणि या डब्यामध्ये हे पॉकेट असंच ठेवलं, मी फोडलेलं नाही, आणि बाकीच्या शेवया याच्यात भरलेल्या आहेत. आणि हे जे डबा आहे ना, यामध्ये मी पेन खजूर ठेवलेलं आहे, शेवयाचं पॉकेट ठेवलं, म्हणजे खूप साऱ्या अशा पॉकेट न खोलणार ते ज्या वस्तू आहेत ना ते सगळ्या ठेवलेल्या आहेत. तर इकडे शेवया पण मी भरून ठेवलेल्या आहेत. तर हे अधूनमधून अशी पण कामं होऊन जातात, म्हणजे आणि हे व्यवस्थित ठेवणंही गरजेचं आहे, म्हणजे पटकन आपल्याला भेटून जातं. तर आता थोडासा पसारा झालेला आहे, अगोदर हा सगळा पसारा आवरते. आणि मला आता इडलीचं बेटर पण बनवायचं आहे, म्हणजे तांदूळ उडीद डाळ हे सगळं मी कालच भिजत घातलेलं होतं, ते पण वाटण करायचं आहे. आणि पसारा पण आवरायचा आहे, भाकरी पण करायच्या आहेत. आणि भाजी तर मी बनवलेली आहे मेथीची, त्यामुळे आता भाजी वगैरे काही बनवणार नाही. तर थोड्याशा वाटाण्याच्या शेंगा आहेत, ते पण मी काढून ठेवते. म्हणजे शेंगा कशा येतात म्हणजे तितके व्यवस्थित शेंगा येतच नाही ते, यामध्ये कवळ्या थोड्याफारच असतात, बाकीच्या सगळ्या निबरट असतात, खावाशाच वाटत नाही. तर तसंच मी काढून ठेवलेलं आहे. नंतर मी जसं खाली वेळ भेटतो ना त्यावेळी मी ते सोलून घेणार आहे, म्हणजे आपल्याला भाजी वगैरे बनवायला <laughs> येतं किंवा खिचडीमध्ये टाकलं तरी पण चालतं. तर ही कामं करता करताना दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि यांना टिफिन दिलेलं होतं, पण म्हणत होते इतकी कामाची घाई गडबड की ते ताक वगैरे तसंच दिलेले, काहीच पिलेलं नाही. ते परत मी तांब्यामध्ये भरून ठेवलं आणि डबे सगळे रिकामे करून घेतले टिफिनचे. आणि भांडी खूप सारे झालेले आहेत, तर अगोदर सगळी भांडी क्लीन करून घेते आणि इडलीचं बेटर बनवते. म्हणजे खूप सारी कामं यावेळी पडलेली आहेत, तर एक एक कामं मी आवरत आहे. आणि इथं किचन काउंटर थोडासा पसारा झाला होता, ते उचलून टोपल्यात भरून ठेवला आणि किचन काउंटर स्वच्छ धुवून घेत आहे. म्हणजे इथं पसारा <laughs> पडतच असतो आणि आपण एक एक आवरतच असतो. तर ही कामं माझी दिवसभरच चालणार आहेत. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा video कसा वाटला.
चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे video कसे वाटतात. तर इकडे हे इडलीचं बटर बनवण्यासाठी हे सगळं मी इकडे घेतलेलं आहे आणि दूध पण एक वेळा मी गरम करून घेते, म्हणजे कालचाच दूध ठेवलेलं आहे, मला आजच खवा बनवायचा आहे याचा. तर आता खवा बनवत ठेवते आणि तो जोपर्यंत की खवा बनेल तोपर्यंत मी बाकीची सगळी कामं आवरून घेते. इडलीसाठी बॅटर तयार करून ठेवते.